नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आधार कार्ड असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. U I D I म्हणजे आधार अर्थात भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने भारतातील आधार क्रमांक धारकांना कधीही कुठेही स्वतःचे प्रमाणीकरण करण्यासाठी अनोखी ओळख आणि डिजिटल व्यासपीठ प्रदान केले आहे. आधार क्रमांक ही भारतातील रहिवासी आणि अनिवासी भारतीयासाठी एक आगळी बारा अंकी डिजिटल ओळख आहे. बारा अंकी आधार क्रमांक हा कोणत्याही बुद्धिमत्तेचा वापर न करता प्राप्त केलेला सामान्य क्रमांक आहे आणि म्हणूनच सर्व बारा अंकी क्रमांक हे आधार क्रमांक नसतात. कोणताही आधार क्रमांक दुसऱ्या व्यक्तीला पुन्हा दिला जात नाही. मात्र एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर ओळखीशी संबंधित फसवणूक अथवा अशा आधार क्रमांकाचा अनधिकृत वापर रोखण्यासाठी संबंधित व्यक्तीचा आधार क्रमांक निष्क्रिय करणे आवश्यक आहे. मृत आधार क्रमांक धारकाचे आधार क्रमांक निष्क्रिय करण्यापूर्वी त्यांची सद्यस्थिती सत्यापित करणे देखील महत्त्वाचे आहे, कारण संबंधित आधार क्रमांक धारकावर त्याचे विपरीत व्यापक परिणाम होऊ शकतात. म्हणूनच आधार डेटाबेसची अचूकता कायम ठेवण्यासाठी यू आय डी आयने विविध स्रोतांकडून मृत्यूच्या नोंदी मिळवण्यासाठी आणि योग्य पडताळणीनंतर आधार क्रमांक निष्क्रिय करण्यासाठी सक्रियपणे पुढील उपाययोजना केलेल्या आहेत. आता या उपाययोजना काय आहेत ते पुढे सविस्तर पाहूया. तर अलीकडचे यू आय डी ए आयने रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियाला आर जी आय आधार क्रमांकाशी जोडलेल्या मृत्यूच्या नोंदी उपलब्ध करण्याची विनंती केली होती. आर जी आयने आत्तापर्यंत नागरी नोंदणी प्रणालीचा सी आर एस वापर करून चोवीस राज्ये केंद्रशासित प्रदेशामधील अंदाजे एक पॉईंट पंचावन्न कोटी मृत्यूच्या नोंदी उपलब्ध केल्या आहेत. योग्य पडताळणीनंतर सुमारे एक पॉईंट सतरा कोटी आधार क्रमांक निष्क्रिय करण्यात आले. सी आर एस नसलेले राज्य केंद्रशासित प्रदेशासाठी देखील अशीच प्रक्रिया अंमलात आणली जात आहे. आतापर्यंत सुमारे सहा पॉईंट सात लाख मृत्यूच्या नोंदी प्राप्त झाल्या असून त्याचे निष्क्रियकरण प्रगतीपथावर आहे. तसेच यू आय डी आयने नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी कुटुंबातील सदस्याच्या मृत्यूची नोंद ही नवीन सेवा सुरू केली आहे. यामध्ये नागरी नोंदी प्रणालीचा वापर करत असलेल्या चोवीस राज्ये केंद्रशासित प्रदेशामध्ये नोंदवल्या गेलेल्या मृत्यूची माय आधार पोर्टलवर नोंद करता येईल. हे पोर्टल नागरिकांना त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या मृत्यूची नोंद करण्याची सुविधा उपलब्ध करते. कुटुंबातील सदस्याने स्वतःची ओळख पटवल्यानंतर पोर्टलवर मृत व्यक्तीच्या इतर लोकसंख्याशास्त्रीय तपशिलासह त्याचा आधार क्रमांक आणि मृत्यूचा नोंदणी क्रमांक द्यावा. कुटुंबातील सदस्यांनी सादर केलेल्या माहितीची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर मृत व्यक्तीचा आधार क्रमांक निष्क्रिय करण्याची अथवा न करण्याची पुढील कारवाई केली जाते. उर्वरित राज्य केंद्रशासित प्रदेशांना पोर्टलशी जोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. या व्यतिरिक्त U I D A I, बँका आणि अशी माहिती जपणाऱ्या इतर आधार परिसंस्थांकडून मृत्यूच्या नोंदी मिळवण्याच्या शक्यता देखील पडताळत आहे. तसेच मृत आधार क्रमांक धारकाची ओळख पटवण्यासाठी U I D A I राज्य सरकारचे देखील सहाय्य घेत आहे. प्रायोगिक तत्वावर म्हणून शंभर वर्षापेक्षा जास्त वयाच्या आधार क्रमांक धारकाची लोकसंख्याशास्त्रीय माहिती राज्य सरकारांना उपलब्ध केली जात आहे, जेणेकरून आधार क्रमांक धारक जीवित आहे का याची पडताळणी करता येईल. असा पडताळणी अहवाल प्राप्त झाल्यानंतर संबंधित आधार क्रमांक निष्क्रिय करण्यापूर्वी आवश्यक पडताळणी केली जाईल. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या मृत्यूनंतर त्याच्या आधार क्रमांकाचा अनधिकृत वापर रोखण्यासाठी आधार क्रमांकधारकांनी मृत्यू नोंदणी अधिकाऱ्याकडून मृत्यू प्रमाणपत्र घेतल्यावर माय आधार पोर्टलवर आपल्या कुटुंबातील सदस्याच्या मृत्यूची नोंद करावी, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे.